नायलॉन मांजावर बंदी आणून देखील छुप्या पद्धतीनं नायलॉन मांजाची विक्री आणि खरेदी सुरूच आहे. त्यामुळे अमरावती मनपाच्या पथकानं बाजारपेठेत धाडसत्र राबवलं. नायलॉन मांजा आढळून आलेल्या दुकानांवर यावेळी कारवाई करण्यात आली.
मकर संक्रांतीचा सण जवळ आला असून पतंग आणि मांजाला मोठी मागणी आहे. त्यातच नायलॉन मांजा हा घातक असूनही त्याचा सर्रास वापर होत असल्याचं उघड झालं आहे. मनपाच्या झोन क्रमांक एक, चार, पाच अंतर्गत गाडगेनगर, प्रवीणनगर, रामपुरी कॅम्प, सिंधी चौक, व्हीएमव्ही रोड, नवी वस्ती, बडनेरा, साबणपुरा इथं पतंग विक्रेते यांच्याकडे नायलॉन मांजाबाबत पाहणी करण्यात आली. या पाहणीदरम्यान नायलॉन मांजाला बंदी असतानाही या ठिकाणी महापालिकेच्या पथकाला तपासणीत नायलॉन मांजा आढळून आला. हा मांजा पथकानं जप्त करून दंडात्मक कारवाई केली. नायलॉन मांजा हा अविघटनशील असल्यामुळे त्याचं विघटन होत नाही. नायलॉन मांजाच्या संपर्कानं विद्युत प्रवाह खंडित होणे, शॉक लागणे, दुचाकीस्वार, पादचारी यांना इजा होणे किंबहुना जीवितहानी होणे अशा घटना घडून येतात. त्यामुळं पतंग उडवण्याकरता नायलॉन मांजाचा वापर करू नये आणि शहरातील कोणत्याही विक्रेत्यानं नायलॉन मांजाची विक्री करू नये असं आवाहन अमरावती मनपानं केलं आहे.